पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? येळकोट, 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 येळकोट. छत्रपती शिवाजी महाराज.
महाराज की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं.
धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी राज्य सरकारने तातडीने करावी या एकमेव मागणीसाठी जेजुरीच्या खंडाऱ्याला साकडं घालून धनगर आरक्षण जागर यात्रा या महाराष्ट्रातील विविध तालुके जिल्ह्यांमध्ये निघालेली आहे आणि याचा समारोप 9 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता मेळाव्याच्या रूपाने पंढरपूर येथील टिळक स्मारक मैदान येथे होणार आहे. तरी तमाम सकल धनगर बांधवांना महाराष्ट्रातील नम्र निवेदन आहे की आपण पंढरपूर येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. या ठिकाणी राज्यातील विविध तालुक्यातील 500पेक्षा जास्त युवक आमरण उपोषणाला बसणार आहे आणि या राज्य सरकारला आमचा या निमित्ताने एक अल्टिमेटम आहे, आमच्या युवकांचे बळी पडायची वाट बघू नका. तातडीनं धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी करून आमचं जे न्याय हक्काचं आरक्षण आहे ते तातडीने द्यावं. जय मल्हार.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानिक अधिकारापासून वंचित ठेवून गेल्या 78 वर्षामध्ये इथल्या प्रस्थापित भामट्या राजकीय व्यवस्थेनं धनगर जमातीवर प्रचंड अन्याय केला आहे. गेल्या 70 वर्षापासून धनगर जमात ST आरक्षण अंमलबजावणीचा लढा लढत आहे. हा लढा या ठिकाणी जेजुरीच्या खंडेरायाला साकडं घालून एक जागर यात्रा आम्ही काढली. आज वैराग या ठिकाणी आम्ही आहोत आणि इथून उद्या पंढरपूर या ठिकाणी जाणार आहोत. पांडुरंगाच्या चरणी 9 तारखेला या यात्रेचा समारोप होऊन त्या ठिकाणी या महाराष्ट्रातलं एक ऐतिहासिक आंदोलन होणार आहे. धनगर जमात बांधवांना आम्ही आवाहन करतो की आपण ताकदीनं या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या एकीच्या बळावर, आपल्या एकजुटीच्या आणि ताकदीच्या बळावर सरकारला आपलं आरक्षण अंमलबजावणी करण्याला भाग पाडावं. धन्यवाद.